नमस्कार मंडळी, आज धनत्रयोदशी. आजपासून सुरू झालेल्या या मंगलमय Diwali च्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Renuka Arts आयोजित दिवाळी पहाट या कार्यक्रमामध्ये मी आता एक भक्तिगीत सादर करीत आहे. याच्या गीतकार आहेत आदरणीय शांताबाई शेळके, तर संगीतकार आहेत आदरणीय गोविंदराव पोवळे. या गीताचे बोल आहेत देवळातल्या देवा या हो. ऐका तर मग हे भक्तिगीत. देवळातल्या देवाया हो उतराही पायरी थांबली बहिणाई दारी, थांबली बहिणाई दारी. देवळातल्या देवाया हो उतराही पायरी थांबली बहिणाई दारी, थांबली बहिणाई दारी. अंगणी देवा प्रकाश उजळे, अंगणी देवा प्रकाश उजळे, येथे कीर्तन गायन चाले, येथे कीर्तन गायन चाले. रूप विठ्ठला तुझे सावळे, रूप विठ्ठला तुझे सावळे, आत उभे का गाभारी देवा बहिणाई दारी थांबली, बहिणाई दारी. बघ येते या संत विभूती, समचरणावरी ठेवून भक्ती. बघ येते या संत विभूती, समचरणावरी ठेवून भक्ती. हरिनामाची होत आरती, हरिनामाची होत आरती, पाही सोहळा बाहेरी देवा बहिणाई दारी थांबली, बहिणाई दारी. मी तर आले स्वैन्यावया, मी तर आले स्वैन्यावया, भक्तांची ही वेडी माया, भक्तांची ही वेडी माया. स्वै निघावे दर्शन द्याया, स्वै निघावे दर्शन द्याया. टाळ चिपया झंकारती देवा, बहिणाई दारी थांबली, बहिणाई दारी. देवळातल्या देवाया हो उतराही पायरी थांबली, बहिणाई दारी थांबली, बहिणाई दारी थांबली, बहिणाई दारी. धन्यवाद.